हाय फ्रेंड्स, मी Akshara charkari आणि माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण स्पेशल काहीतरी थोडंसं बनवणार आहोत, पण नॉनव्हेज आज बनवणार. आज संडे आहे, त्याच्यामुळे आज आपण नॉनव्हेज बनवणार आहे. त्याच्या आधी माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ बघता पण तुम्ही सबस्क्राईब नाही करत. मी फेसबुकला पण काय लोकांना सेंड केले, पण त्यांनी सबस्क्राईब नाही केलं. त्याच्यामुळे सबस्क्राईब करा आणि कमेंट्स पण करा. व्हिडिओ कसे वाटतात, काय चूक झाली असेल तर सांगा मला आणि कमेंट करा, ठीक आहे. आणि आता आपण बनवतो आहे बकऱ्याच्या मुंडीचा रस्सा. सुकंच असं बनवणार आहोत, पण रेसिपी बघा आणि तुम्ही पण करून बघा आणि कशी वाटते ती सांगा. ओके, ठीक आहे. मी पण पहिल्यांदाच बनवते. तर बघूया, चला. हे बघा, बकऱ्याची मुंडी आहे, मार्केटमधूनच कापून आणले आणि हे आपण आता बनवणार आहोत. याच्यात आपण पाणी टाकूया थोडंसं, थोडी हळद टाकूया आणि मीठ टाकूया. आणि हे अगोदर आपण शिजवून थोडंसं घेऊया, एक कड काढून घेऊया, म्हणजे फोडणीला डायरेक्ट देऊ शकतो. हे आता आपण कुकरचं झाकण लावून आपण त्याला एक कड घालून घेऊया, म्हणजे ते शिजून जाईल. हे बघा, आपण मस्त असं शिजवून घेतलं. आता ह्याला आपण फोडणी देऊया, ठीक आहे. आपली कढई तापले, त्याच्यात थोडं तेल टाकूया. हे बघा, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता आणि हे मिरची, लसूण आणि हे अद्रक, हे मी असं ठेचून घेतलं जेणेकरून त्याला टेस्ट लागेल. ठीक आहे.
कढीपत्ता टाकते. थोडे परतून व्यवस्थित घेतला ना, शिजायला पाहिजे. आता आपण टाकतो मेन कांदा लसूणची छान असं परतून घेऊया. त्याच्यात थोडं गरम मसाला टाकते, तो भाजला जावा म्हणून.
मसाला एकच चमचा टाकते, कारण आपण याच्यात मिरची, गरम मसाला वगैरे टाकलेला आहे आणि थोडंसं चिकन मसाला. आणि आपण ह्याच्यात आता हे टाकूया. मी कुकरमध्ये ना एक कड काढून घेतलेला, म्हणजे ते पटकन शिजेल आणि त्याचा थोडा वास म्हणजे असं येतो, थोडा स्मेल थोडा निघून जातो. आणि ह्याच्यात आपण हे गरम ह्याचं वाटण टाकतो आहे, म्हणजे कांदा खोबऱ्याचं वाटण थोडंसं करतो ते टाकतो आहे. मीठ थोडं टाकलेलं आहे आपण अगोदर, त्याच्यामुळे थोडंसंच मीठ टाकते. आणि ह्याला ह्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकते.
ह्याला पण थोडंसं मी वाफेवरच हे करणार. तसं ते शिजलेलं आहे, पण ते वाफेवर थोडंसं पाणी जास्त व्हायला पाहिजे म्हणून करते. गॅस कमी करून एकदम स्लो ह्याच्यावरती करून घेणार. चला बघून घ्या, तरी आपलं आता झालेलं आहे. छान असा कलर आणि मस्त आला आहे. बस एवढं पाणी आपल्याला सुकं असं, जास्त आपल्याला हे नाही करायचं आहे. आणि हे आता आपलं झालेलं आहे. घे.
पाव.
घे.
पाव छान
छान आहे. काय भेजा काय?
भेजा फ्राय.
मस्त.